नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वामीमय पूनम या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. कोणत्या दिवशी जन्मलेली मुले जास्त भाग्यवान असतात, नशीबवान असतात? नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की कोणत्या दिवशी जन्मलेली मुले जास्त नशीबवान असतात. तर सुरुवात करूया रविवार या दिवसापासून. रविवार रविवारी ज्या व्यक्तीचा जन्म होतो त्यांच्यावर सूर्यदेवतेची कृपा असते. त्या नशीबवान असतात, भाग्यवान असतात आणि त्यांना दीर्घायुष्याची प्राप्ती होते. या व्यक्तींचा स्वभाव मुळातच शांत असतो आणि ह्या व्यक्ती कोणाचाही कामात नाक खुपसत नाहीत आणि त्यांच्या स्वतःच्या कामात सुद्धा कोणी नाक खुपसलेलं त्यांना आवडत नाही. ज्या व्यक्ती त्यांच्या कामात अडथळे आणतात त्यांचा त्यांना प्रचंड राग येतो. सोमवार. ज्या व्यक्तींचा जन्म सोमवारी होतो त्या व्यक्ती अत्यंत गोडबोल्या असतात, सतत हसतमुख असतात, सतत खुश असतात. कधीही तुम्हाला नाराज दिसणार नाही, परंतु त्यांचा स्वभाव चंचल असतो आणि त्यामुळेच त्यांचे निर्णय सतत बदलत राहतात. त्याची स्मरणशक्ती खूप चांगली असते, मात्र योग्य तो निर्णय घेण्यात त्यांना येत नाही. या व्यक्ती आपल्या आईवरती खूप प्रेम करतात. मंगळवार. ज्यांचा जन्म मंगळवारी होतो त्यांच्यावर श्री हनुमंताची कृपा आढळते. हे स्वभावाने खूप चांगले असतात, मात्र ते खूप हट्टी असतात. एखादी गोष्ट त्यांना आवडली की ती गोष्ट प्राप्त करण्यासाठी ते काहीही करू शकतात. या दिवशी जन्मलेल्या झालेल्या व्यक्ती इमानदार असतात. दुसऱ्यांना हे लोक विनास्वार्थ मदत करतात. यांना ऐशोआरामाचे जीवन जगणे पसंत असते. कोणत्याही चुकीच्या मार्गाने पैसे कमवण्याचा विचार देखील करत नाहीत. दुसऱ्यावरती सातत्याने इमानदारी बाळ बाळगतात. बुधवार. बुधवारी जन्मलेली मुले शक्यतो धार्मिक कार्य करणारी असतात. त्यांची बुद्धी सतत तेजस्वी असते. त्या नशीबवान असतात, भाग्यवान असतात. हे लोक आपल्यावरती खूप आपल्या लोकांची खूप काळजी घेतात. हे लोक देवधर्माची कामे जास्त करतात. गुरुवार. गुरुवारी ज्यांचा जन्म होतो त्यांचे वैशिष्ट्य आहे की त्यांच्यावर कठीण परिस्थिती आली तरीसुद्धा त्यांच्यावर त्या मात करत असतात. दुसऱ्यावर स्वतःची छाप सोडत असतात. हे त्यांना खूप चांगले जमते. या व्यक्ती ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी आपला ठसा उमटवतात. त्यांच्या वागणुकीतून समोरचा व्यक्ती आपोआप इम्प्रेस होतो. शुक्रवार. शुक्रवारी जन्मलेली मुलं किंवा त्या अत्यंत बुद्धिवान असतात. त्यांना तुम्ही कितीही त्रास द्या त्या व्यक्ती सहन करतात, कारण शुक्रवारी जन्मलेल्या व्यक्ती भावूक असतात. भावनेला त्यांच्या जीवनात खूप मोठे स्थान असते. त्यांची तुम्ही चेष्टा मस्करी करा ते त्याला कधीच सिरियस घेणार नाहीत. अत्यंत जिंदादिल व्यक्ती असतात. विचारांनी खूप स्थिर असतात. म्हणून त्यांच्या मनात काय चालले आहे हे समोरच्या व्यक्तीला कळत नाही.
शनिवार. शनिवारी ज्यांचा जन्म होतो त्यांच्यावर शनिदेवाची कृपा असते. त्यांच्यावर शनिग्रहाचा प्रचंड प्रभाव आढळतो. या व्यक्ती अगदी मनात मौजीप्रमाणे जगतात. एखाद्याला त्यांनी वचन दिलं तर ते वचन कधीही तोडत नाहीत. दुसऱ्याची मनं जिंकून घेणारी असतात. सतत हसतमुख असतात. एक प्रकारचे चैतन्य त्यांच्यामध्ये असते. जिथे जातात तिथल्याच होऊन जातात, म्हणून लोक त्यांच्यावरती प्रेम करतात. तर अशा प्रकारे आपण आज पाहिले की कोणत्या दिवशी जन्मलेली मुले भाग्यवान असतात. तर आपल्याला ही माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत नवीन चर्चेसह. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम, जय श्रीकृष्ण, जय माता लक्ष्मी. श्री शिवाय नमस्तुभ्यम.